प्रकृती ही मानवी जीवनाची सदासंगिनी राहिली आहे. तिच्या सान्निध्यामध्ये संस्कृती आकार घेत गेल्या आणि जीवनाचं चक्र अविरत चालत राहिलं. परंतु जेव्हा मानवी स्वार्थाने निसर्गाचा समतोल बिघडवला, तेव्हा या जीवनदायिनी निसर्गाला हानी पोहोचली आणि आज संपूर्ण जगाला पर्यावरण संकटानं पछाडलं असून हीच जाणीव जागवण्यासाठी संत निरंकारी मिशनच्या वतीनं पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधत सोमेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये स्वच्छता मोहीम आणि वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या नाशिक शाखेच्या वतीनं सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या दूरदृष्टीनं मार्गदर्शनाखाली बीट प्लॅस्टिक पोल्युशन संकल्पनेवर आधारित विशेष उपक्रम देशभरातील अठरा प्रमुख पर्वतीय पर्यटन स्थळांवर आयोजित करण्यात आला. त्यामध्ये नाशिकच्या सोमेश्वर महादेव मंदिर परिसरात गुरुवारी सकाळी सात ते अकरा या वेळामध्ये ही मोहीम राबवण्यात आली. या अभियानाअंतर्गत वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम आणि पर्यावरण जनजागृती करण्यात आली असून हा उपक्रम केवळ स्वच्छ आणि हरित पर्यावरणासाठी एक पाऊल नसून तरुण पिढीमध्ये निसर्ग संवेदनशीलता निर्माण करून कृतिशील परिवर्तन घडवण्यासाठी एक प्रेरणादायक संकल्प उभारण्यात आला आहे. या मोहिमेबाबत संत निरंकारी मिशन नाशिक संयोजक गुलाब पंजवाणी यांनी अधिक माहिती दिली.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिवस. संत निरंकारी मिशन सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण भारतामध्ये आज अठरा ठिकाणी जागतिक पर्यावरण दिवस आम्ही साजरा करत आहोत. त्यात एक सोमेश्वर नाशिकमध्ये सुद्धा स्वच्छता अभियान आणि वृक्षारोपणची सुरुवात सकाळी आठ वाजता करण्यात आली. आणि सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांनी जी आज थीम दिली आहे, बीट प्लास्टिक्स पोल्युशन. आपण बघतो आज प्लास्टिकचा अतिउपयोग होत आहे आणि त्याच्यामध्ये किती जीव जात आहेत. एके ठिकाणी यूट्यूबमध्ये बघायला मिळालं, फेसबुकवर एका गाईच्या पोटामध्ये, मेलेल्या गाईच्या पोटामध्ये ती कशी वारली तर म्हणजे प्लास्टिक फार त्याच्या पोटामध्ये मिळालं. म्हणून यावर्षी ही थीम घेतली की प्लास्टिकचा उपयोग आपण क करायचाच नाही किंवा अगदी म्हणजे आपल्याला या पृथ्वीला वाचवायचं असेल तर प्लास्टिक उपयोग न करता त्याच्याऐवजी दुसरी जी कापडी पिशवी असते त्याचा उपयोग करावा. आणि दुसरं म्हणजे ही जी प्राक प्राकृतिक संपदा आहे याची पण राखण कशी करता येईल यासाठी आम्ही आज वृक्षारोपण पण केलं, मागच्या वर्षी पण केलं. आणि निरंकारी मिशन म्हणजे एक आध्यात्मिक विचारधारा आहे, विश्वबंधुत्व स्थापित करत असते, माणसाला माणसाची ओळख करून देत असते की एकाला जाणा, एकाला माना आणि एक व्हा. आज आम्ही इथे जवळजवळ दोनशे साधक एकत्रित झालो आहोत, वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान करत आहोत. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी सोमेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष मुरलीधर अण्णा पाटील, हरीशप्पा शिंदे, मुखी जयकुमार घोडके, साधना मिसळचे संचालक राजन आमले, सेवा दलाचे संचालक नागेंद्र विश्वकर्मा आणि संपूर्ण नाशिकचे सेवादल आणि साधक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, गंगापूर.